सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
जागतिक महिला दिनानिमित्त पलूसमध्ये रंगला खेळ पैठणीचा. जागतिक महिला दिन सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. आपल्या पलूस शहरात देखील वेगवेगळ्या स्वरूपात महिलांसाठी कार्यक्रम पाहायला मिळाले. यामध्ये जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून श्री सद्गुरू धोंडीराज निवासी अंध विद्यालय पलूस, जयभवानी निवासी अपंग मतिमंद विद्यालय पलूस व ईश्वर सेवा निवासी अपंग मतिमंद कार्यशाळा पलूस येथे महिलांसाठी मार्गदर्शन आणि खेळ पैठणीचा असे मनोरंजन खेळ ठेवून महिलांसाठी खास कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, सरस्वती प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापिका शुभदा कुलकर्णी यांनी महिला सक्षम होण्यासाठी प्रोत्साहन दिले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटनेच्या अध्यक्षा आनंदी भोसले, एकात्मिक बालविकास योजनेच्या सुपरवायझर श्रीमती सुवर्णा म्हेत्रे, पलूस सहकारी बँकेचे माजी संचालिका ज्योती शितापे, माजी कारभारीण यूट्यूब चॅनल आणि निकम टॉवर पलूसची मालकीन प्रतीक्षा शुभम निकम, राजकमल हॉस्पिटल स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्मिता राडे, बाजिंद सिनेमा कलाकार प्रियांका राठोड, श्रीकृष्ण ट्रेडर्सच्या निकिता सूर्यवंशी, शिवश्रद्धा बाजारच्या मयुरी सूर्यवंशी यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. तसेच कार्यक्रमास आलेल्या सर्व महिलांचे औक्षण करून त्यांना महिला दिनाचा मान देण्यात आला. त्याचबरोबर महिलांसाठी घरगुती गॅस कसा वापरावा याची माहिती कुलकर्णी गॅसचे ऋषिकेश कुलकर्णी यांनी दिली. एक दिवस महिलांच्या आनंदासाठी पाककला स्पर्धा, खेळ पैठणीचा, फनी गेम घेण्यात आल्या. पाककलेमध्ये प्रथम क्रमांक चैत्राली जोशी, द्वितीय क्रमांक अश्विनी यादव, तृतीय क्रमांक स्नेहा माने, उत्तेजनार्थ क्रमांक माधुरी लंगरे यांनी विजय मिळवला. तसेच पैठणीच्या खेळामध्ये प्रथम क्रमांक शोभा गावडे, द्वितीय क्रमांक प्रतीक्षा निकम आणि तृतीय क्रमांक मनीषा पवार यांनी पैठणीचा मान पटकवला. यासाठी कार्यक्रमासाठी पैठणी खेळाचे गिफ्ट्स शिवश्रद्धा बाजार, श्रीकृष्ण ट्रेडर्स, निकम टॉवर, स्वाद मसाले, सरिता पाटील, ऋषिकेश कुलकर्णी यांनी दिली. तसेच या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजितराव सूर्यवंशी, उपाध्यक्ष शुभांगी सूर्यवंशी व सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, स्टाफ यांनी महिलांसाठी महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्व महिलांनी स्पर्धेत भाग घेऊन या कार्यक्रमास प्रतिसाद दिला.